नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर मी आज आलो आहे माझ्या बहिणीच्या गावी. हे आहेत माझे भाऊजी मारुती तिलटकर. तर आम्ही चाललो आता जरा मळ्यात काहीतरी काम करायला. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. चला आता, चला. चला आता आम्ही चाललो आहे मळ्यात. हे आहे गावचं वातावरण बघा. आत्ता महिना चालला आहे नोव्हेंबर, दिवाळी संपली. आता येथील तुळशीचं विवाह, तुळशी विवाह. सुंदर असा व्हिडिओ, सुंदर. हे चिंचेचं झाड बघा केवढं मोठं आहे, बघू शकता तुम्ही चिंचेचं झाड. आणि हे आपला गावचा रस्ता, वाली तिर्लोटकरवाडी, खारेपाटण. गावाला आलं की अशी आठवण येते गावची. असा रस्ता, वाट, पायवाट, अशी लोकांनी कुंपण केलेली, आपली गावठी कुंपण बघा. या सागवानाची झाडं आहेत, साग. कोणची? हां, हो हो, सागवान बाग इथे लावलेले आहेत, भरपूरच आहेत आणि सरळ सरळ उंच उंच केलेले आहेत. कारण सागवानाचं झाड एक नंबर असतं घराच्या कामासाठी, फर्निचरसाठी. एक नंबर प्राईज असते त्याची. हे बघा कसं वातावरण आहे मस्त. ही रस्ता पण बघा कसा आहे मस्त. आता पाणी पावसाळा गेल्यामध्ये हे पाणी आटलं आहे. इथे पाणी होतं गेल्या वर्षी, मला झरा दाखवलेला, इथे झरा होता पाण्याचा. आता भाऊंजी बरोबर चाललो आहे मी, आलो आहे दोन तीन दिवस गावी, थोडंसं क्लायमेट हवामान चेंज करायला. ही बघा, हिला बोलतात पांदन. ही पांदन आहे. रस्ता खाली जायचा मळ्यात.
ही शाळा, ही शाळा आहे आपली एक नंबर.
हे काय हा? अच्छा, ही शाळा कुठली आहे? ही एक नंबर, ही एक नंबर शाळा वाली आहे ना?
हा, वाढले वाढले.
ही वाल्यातली शाळा आहे बघा इथे, प्राथमिक शाळा. आणि ही आपली घरं, गावचे बंगले, ह्याला आपले गावचे बंगलेच बोलतो. चिराईबंदी, चिरईबंदी. हे बघा, ही शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालिये नंबर 2, 2 नंबर.
दोन दोन खरा.
हे बघा, आता आलं तर आपण बघून जाऊया शाळा. शाळेला मुलांना सुट्टी आहे.
हे बघा, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, शिक्षणाचे महान सम्राट, शिक्षणाचा अधिकार, छत्रपती श्री शिवाजी महाराज बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे काही विचार लिहिलेले, नेहमी सकाळी उठले पाहिजे, शौचालयात शौचात गेले पाहिजे, सकाळी दात घासून तोंड धुतले पाहिजे, असे हे एक आंधळ्या पांगळ्याला मदत करावी, दररोज सकाळी आंघोळ केली पाहिजे. हेच आहे दिनचर्या, माझी दिनचर्या. ते आहेत नियम आहेत, नियम आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी. अशा तऱ्हेने आहे वालेची शाळा, वाले शाळा नंबर 2. चला, कसली सही काय हा?
ग्रामसभा.
अच्छा, ग्रामसभेची सही.
इथे खाली करू ना.
अशा तऱ्हेने हा वाले गाव तुम्हाला दाखवतो. हे पाठीमागचे काही परसो बोलतात त्याला, लावलेली आहे बघा, ती झाड आहेत हळदीची, हळद हळद. हे भेंडी आहेत, भेंडी आता संपली, आता सीझन संपलं. अशा तऱ्हेने आम्ही चाललो आता. बरं झालं मला वालेची शाळा बघायला भेटली, लहान मुलांची प्राथमिक शाळा. हे हापूसची झाडं आहेत, हापूस आंबे आता येतील पुढच्या महिन्यात, मोहरा सुरुवात होईल. हे बघा, गावचे लोक असेल त्यांना माहितीच असेल, हे चिवारीचं बेट आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, याला बोलतात चिवारीचं बेट. आणि हे आपले पांदन बघा, हा कसं कुंपण केलं बघा, असं पहिलं कुंपण करायचे माणसं. आता लोक चिऱ्याचे कुंपण करतात. आणि त्याच्यामध्ये लावलेत काजू. हे बघा, काजू लावलेत, मला 2-3 वर्ष झाले असेल, 2 वर्ष लावून. अशा तऱ्हेने बघा, अजून सगळं वातावरण हिरवंच आहे. अजून परत पाऊस पडत होता म्हणून तर सगळं अजून चारा, हे सगळं झाडं अजून सगळी हिरवी हिरवी गार आहेत. अजूनपर्यंत पाऊस होता, हा 2 दिवस झाले पाऊस नाही आहे मी गावाला आल्यापासून. हे बघा, हे कुंपण आहे आणि हे कुंपणामध्ये हे काजू आहेत. ह्या कोणाचे काजू भाऊजीनू?
नारायणाच्या.
नारायण कोण?
आता आपण
अच्छा अच्छा, नारायण इंगळे ना?
हा, नारायण इंगळे.
अच्छा, हे बघा काजू आहेत. आता हे काजू चांगलेच धरणार, उत्पन्न चांगलं येणार. म्हणजे मेहनत केली तर मेहनतीचं फळ होतंच. असं आहे, कुठेही आपल्या गावची कोकणामध्ये जमीन म्हणजे बोलतात ना, सोनं आहे. त्या सोन्याचा उपयोग करून घेणारे घेतात, नाहीतर मग आपले असेच असतात. आता भात पिकवला की काम झाला. अशा तऱ्हेने हे आपली पायवाट. हे माझे भाऊजी लय मेहनती आहेत बिचारे.
आणि बहीण त्यांच्याकडे माझी भरपूर सुखी आहे. भले माझे भाऊजी गावचे असतील, पण माझी बहीण भरपूर सुखी आहे. त्याच्याबद्दल माझ्या भाऊजींना धन्यवाद. हे बघा, अशी कुंपण असतात आता चिऱ्याची, ही चिऱ्याची कुंपण आहेत. हे बघा, आणि आतमध्ये घर आहेत, म्हणजे ढोरं वगैरे कोण असं कोण आतमध्ये घेऊन येणार नाही. अशा तऱ्हेने मी चाललो आता मळ्यात. भाऊजी, हे कुठलं मंदिर इथं? हे कुठलं काहीतरी कार्यक्रम होतो ना इथे ना, या इथे?
हे वाडी दिसवतो आपण. मग वाडी दिसवतो.
अच्छा, वाडीचा इसवटा. अच्छा, हे वाडीचा इसवटा असे बोलतात. अशा तऱ्हेने बघा केवढं झाड आहे पिंपळाचं. पिंपळाच्या झाडामध्ये बोलतात ना, देव असतोच. त्यामुळे इथे हे कार्यक्रम सप्ताह होतो ना इथे?
नाही, तिकडे सपतो तिकडे.
तिकडे सप्ताह होता. मग इथे काय कुठला कार्यक्रम करतात?
तिथे ते पूजा बांधते.
अच्छा, हे पूजा बांधतात वाडीचे.
वाडीचे.
अच्छा, ओके ओके. हे बघा, आणि आणि तिकडे आता शेतकरी कामाला लागलेले आहेत. अच्छा, इंगळेवाडी. ही इंगळेवाडी हितवर्धक मंडळ, मुंबई ग्रामस्थ. हे बघा, आणि कटडा बांधलेला आहे, वटा बांधलेला आहे. इथे त्यांचा सार्वजनिक कार्यक्रम होतो वाडीचा. अशा तऱ्हेने आता आम्ही चाललो आहे मळ्यात. हे बघा, मळ्यात आलो आम्ही.
ही आमची इष्ट.
अच्छा, ही आमच्या भाऊजींनी लावलेली काजी आहेत. हे बघा, केव्हा लावला हो?
यंदा लावले.
ह्या वर्षी लावलेले आहेत. हे बघा, इथे आहेत. तर गव्हात गवत साफ करू लागत भाऊजी तुमका?
होय होय.
गवत साफ करून घेत असता बरं होईल. हे बघ, आता असे आपले बळीराजा, आपले बळीराजा शेतामध्ये काम करते नाही.
हे बघा. हे हे लाईनीने लावले तसे.
साफ करावं लागते, गवत काढावं लागते ते.
गावात
झाली वाटतं बहुतेक लोकांची भातं कापून.
झाली, आमच्याकडे झाली.
झाडामुळं साफ झालो जवळजवळ, भातं कापून झाली लोकांची. पावसानं कापून दिला नाही लोकांना पावसात.
हा.
सकाळी कापायची, लगेच घेऊन यायची. ह्याला बोलतात आम्ही खळा.
हम्म?
हे बघा, हे खळा आहे भात जोडायचं. इथे भात जोडतात आणि भात जोडून झालं की असे हे ठेवतात.
हा? सगळे इकडे मी आले परत. यांचा खळा दिला देऊन टाकला.
तनसी बोलतात, काय माहिती तनसी का उडवी. उडवी, आम्ही उडवी बोलतो ह्याला.
झालं आता किती आहे?
ही उडवी.
ट्रॅक्टर आता लागेल ना उद्या.
हे बघा, ही अशी उडवी. भात जोडा उडून झाली, उडून झाली की नंतर मग हे मळायचं असतं. म्हणजे ढोरा बैला गुरांना हे खायला हे गवत. हे बघा, ही बघा, आता खरं अजून ही भातं हाणलेली आहेत. हे भात झोडायचं आहे ना, भिजलेला वाटता. हे बघा, असे भाताचे पेंडे बांधतात. हे बघा, आणि नंतर मग असे झोडून मग असे उरंडे घालून ठेवतात. आता उद्या ऊन पडलं का झोडू बरा. हे बघा, हे भात आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आपलं सोनं कोकणच्या मातीतलं. आणि अशा तऱ्हेने बहुतेकांची लोकं भातं कापून झाले, मळा साफ झाला दिसतो तुम्हाला. अजून लोक तिकडे कापतायत.
बापरे, तर इथे हे करणार, इथे कुळीत पेरणार.
हा इथे कुणी.
हे बघा, आता हे रान साफ केलं दिसतंय तुम्हाला. तर इथे आता भात कापून झालं ना, हे आता भात कापून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कुळीत पेरणार, नांगरणार ना, नांगरून मग कुळीत पेरणार. मग पाण्याची जरूरत लागत नाही का? ओले असते जमीन ना?
जी का बोलली.
अच्छा, ही जमीन ओली असते, त्यामुळे त्या कुळीदाला पाण्याची जरूरत नाही लागत. आणि कुळीत बोलतात ना, खारी कुळीत एक नंबर कुळीत असतं आणि पिठी एक नंबर होते, असं आहे ते. हे बघा, ते एक खोपटी दिसते तुम्हाला एक, म्हणजे आपण राखण करायला, म्हणजे कोण जनावरं वगैरे येतात, डुकरं वगैरे, त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी रात्री इथे राखायला येतात. आता भातं कापून झाली, आता प्रश्नच येत नाही. अजून इकडलं भातं कापतायत. बघा, दाखवतो तुम्हाला मी आता. हे आता पुरं पावसामध्ये हे पुरं पाणी जातं इथून, पुरं भरून जाते. नदी, मोठी नदी आहे तिकडे, वरून आली खारेपाटातनं खाली आणि गेली खाली विजयदुर्गाला. इथे भातं कापतायत लोक अजून. बघा, उन्हातान्हातून आता एवढं भातं कापून, म्हणजे शेतकऱ्यांचं कामच असतं ते. कुठली गोष्ट मेहनत केल्याशिवाय मिळत नाही. झालं का नाही कापून? हा, किती दिवस आहेत अजून? हे पडदं कशा बांधलास? सावळी?
नाही नाही, ते रात्री डुकरा येतात ना.
अरे डुकरा डुकरा येत मग डुकरा पळतो त्याने.
असा आपला समज म्हणून एक आपलं.
<laughs> अच्छा, लाईट पडते याच्यावरती
हो, आता ह्याचा काय, ह्याचा आमचा शाप माळला नाही का 4 दिवसापूर्वी.
डुकराने.
हा, हे एवढंच ना फक्त.
आता ते जवळच आहे ना, बाकी कोणचे नाहीत ना, म्हणून ते म्हणणार ते. हे बघा, असं हे भात सुकत घालायचं आणि सुकलं की मग ते कवळ्या करायच्या आणि संध्याकाळ झोडणार ना हे?
आहे आहे उद्या.
उद्या झोडणार, म्हणजे पाणी हिरवं हिरवं आहे ते 5 वाजे येऊन जाणार ना.
आता घातला ना एवढी दुपारनंतर बांधायचा.
ओके, हे बघा, अशा कवळ्या करायच्या आणि मग असे सुकत घालायचे. जर ऊन लागलं की ते मग चांगलं गवत करकरीत जातं, गवत पण चांगलं जातं. हे बघा, आता लोक भातं कापतायत. अच्छा, ही आहे कोयती. बघा, ही कोयती भात कापायची. ह्या कोयतीन भात कापू जास्त आहे, भरपूर शेती केली मी. आता एक हे बघा, हे आपलं कोकणच्या मातीतलं सोनं आहे, याला सोनंच म्हणावं लागेल. आणि ही आपली माणसं उन्हातानातून आपले शेतकरी बांधव भात कापते वेळी एक मला चान्स भेटला व्हिडिओ करायला. हे बघा, असं उन्हातानातून लोक मेहनत करून मेहनतीचं फळ मिळतं केव्हाही. चला मग, हा तुम्हाला व्हिडिओ दाखवला छोटासा. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
नमस्कार. हे बघा भात कशी लोक कापतायत आणि ऊन पण एवढं लागतं ना, बाप रे. उन्हातानातून लोक काम करतात बघा. ह्याला बोलतात शेतकरी. कुठली गोष्ट घरामध्ये बसून मिळत नाही, त्यासाठी मेहनत करावीच लागते. मेहनतीशिवाय फळ मिळत नाही. धन्यवाद. चला कोकण आपलोच असा, येवा कोकणात भात कापूक. धन्यवाद.
घरात गेला दादा बसलेलो, लेक
बघा कशी लोक मेहनत करतात. याला बोलतात शेतकरी, बळीराजा.
खेळत होती, आजी आत होती, आप्पा गेला आणि लेक जाऊन आत गेलो.
हे आपले बळीराजा महिलांसम आहेत.
बाहेर काय गेली बहीण गेली हात तरी मारूया तर नाही.
बघा मेहनत म्हणजे ऊन एवढं लागतंय ना, उभं पण राहायला होत नाही. एवढं उन्हामध्ये लोक आता शेतीची कामं करतात भात कापण्याची.
बहीण गेली मग बाहेर आणि मी गेला, म्हटलं गेला तर पेपर या नाही तर माका कालपासून दुखायला लागला, आताच बरा झाला.
तर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. जय कोकण.